एक नंबर चालू आहे. काटकूट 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 झाल्यावर तुम्हाला दाखवतो. नमस्कार मित्रांनो, तर आपल्या बाळू मामाला आज कातरणी करायचा प्लॅन आहे. बघू शकता, पावली मामा आलेले आहे आपल्याकडे आणि आज
बाळू मामा, बाळू मामा, तू सेवा चालू आहे.
चालू आहे कातरणी मित्रांनो. नमस्कार मामा,
नमस्कार.
काय प्लॅन आहे आजचा?
आजचा प्लॅन असा आहे का तुमच्या बाळू मामाची सेवा करावाशी वाटली, माझी इच्छा होती.
<laughs> हां हां
त्याला आपल्याला डोकपोट करायचं होतं साईडनं कटलाईन, पण मग माझ्या विचार नंतर आला का बाबा त्या यायला त्याचे थोडे केस थोडे हाईट वाढली आणि होणार वस्तू ही जेवढे केस झाले ना त्याचं जे खायले ना आता अंगी लागत नाही.
हां, बरोबर बरोबर, हां हां,
हे केस कापतारले की एकदम क्वालिटी आणू त्याला आपण,
बरोबर बरोबर,
कारण बाळूमामा न्यायचं आहे आपल्या मेंढ्यात, असा माझा पहिल्यापासून विचार आहे.
हा हा. बघू शकता मित्रांनो, आज फायनली कटिंग चालू आहे बाळू मामाची. मस्त शांत बसला एकदम.
जुना हत्यार आहे आणखी वरून आता मशीनचे राहिले नाही, आपण मशीन आणलं असतं पण जाऊ दे.
<laughs> जुना हत्यार एकदम काच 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 काच.
नाही एखादा जर म्हणला ना का बा मशीन याच्या पक्षी चिकन येतं, औ आपल्या संग एखाद्या नाही ना मशीनवर मेंढी कातरायची आणि आपण कात्रीवर कातरू.
<laughs> कात्रीवर ओके उराली एकदम लय. बकरी बी जमत असेल ना.
बकऱ्याचा लय भारी जमात्या हो, कांगा लावायचा
हां हां हां.
आणि हा सरस सारखं.
चला तर मित्रांनो, तुम्हाला आता कटिंग झाल्यावर दाखवतो. दुसरी बाजू चालू केलेली आहे मित्रांनो, आता बघू शकता एक नंबर चालू आहे. काटकूट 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 झाल्यावर तुम्हाला दाखवतो. कलर बदलन का आता?
मग आता ढवळं होत चालन ना. हे जे लाल हे तांबडे केस आहे का हे ढवळे येते ना आता.
फ्रेश वाटू राहिलं बघ ते.
सुरेश म्हणते इतकं खाईन ना ते आता त्याला घाम येतो जावई.
हा ना. हा का?
हा आतमध्ये जे आहे का घाम येतो. आता उद्या जसं आता ऊन पडन ना ते असं खाजायला चालू करीत असन संध्याकाळी.
होतं थोडं येड्यावानी करत.
पण मीठ एवढी केस झाली.
हम्म, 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 हम्म,
बोललो होतो का का कट मारायची त्या टायमाला मा खरं नाही येणं नाही झालं.
हम्म, हम्म.
तुम्हाला सांगतो
लय भारी दिसला असता.
हा आज लोक नाच बनला असतं ते.
14,000चा दाम लागेल ना आता. पाळणारे बरोबर त्याच रेंजमध्ये मागा द्या मग 15पर्यंत. मला द्यायचंच नाही ना, काय विषय. ते पाहुण्यांना सांगितलं ना आपल्याला. हे बघू शकता मित्रांनो, आता आपला बाळूमामा कशा पद्धतीने झालेला आहे आणि एकदम ओके, म्हणजे जबरदस्त. आता भारी दिसू राहिलं एकदम. आता सकाळी लेटच सोडले आज 12 वाजता आणि त्याच्यात आता घंटाभर हा आयटम <laughs> बघू शकता, लांब लचक दिसू राहिले. कंबर बिंबर एक नंबर त्याला. आणि ही आपली बानाई. तर असा विषय आहे बघा. चला थोडीशी वार्तालाप करूया त्यांच्यासोबत. नमस्कार,
नमस्कार.
कस काय सिस्टम
सिस्टम आता ते पाहा बाळू मामाची कातरण झाले त्याच्यात मोठं केस झाले ते मला घेऊ खरडून पाहू काय होतं याच्यात बदल किती होईल, याच्यात वजन वाढन पुन्हा त्याचं वाढन मग
झाली ना? आता वजन वाढेल ना? काय कारण आहे बरं हे कातरण करायचं?
कातरण केलीच पाहिजे, कारण एवढे केस आहेत मग त्याला गरमत होतच ना. हो, पाणी जिरत नाही, पाणी कायम कायम वल्ल राहतं, मग आजेरी पडायची संप होतो.
बरोबर बरोबर.
मग आजेर नाही पडू म्हणून चिकन करून टाकला आपण त्याला.
मित्रांनो, आपल्या मामाकडे बी आता किती मेंढ्या आहे मामा?
315
315 मेंढ्या आहे. कोकरं बिकरं
कोकरा आहेत 100 एक आता
म्हणजे जवळपास 450चा आकडा आहेच बा.
आहे.
450 मेंढ्या आहे यांच्याकडे बी. त्यांचा व्हिडिओ बी यूट्यूबवर आणि आता पुन्हा अजून एक नवीन येईनच, तोपर्यंत तुम्ही याला पहा. नंबर 1 गोंडा भेंडा ओके काम झालं एकदम.
आणि हातानं काही चिन कातरली भाऊ पुन्हा ते असं बी नाही.
हाताच्या या कैचीबद्दल सांगा थोडंसं.
आता हे जुनं आहे माझ्याकडं पण आहे ना, हे 2012ची.
बर बर.
मग आता याच्यानंतर माझ्याकडे 1 लाखाच्या वर निश्चय मशिनरी पडेल घरी,
हम्म, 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 हम्म.
पण मग शेवट ही लागतीच आपल्याला.
<laughs>
हिचं महत्व हे पण आहे, हे असे बारीक बच्चाची कटिंग करायला. परत महत्वाचं एक प्रत्येक आमच्या धनगर समाजाला मेंढीवाला प्रत्येक दिवशी एक दिवस हिचं काम पडत.
हा हा. बरोबर.
पाड्याच्या दिवशी ते मेंढ्याचा लाख कापायला लागत.
का हा लाख का पाहिलं, बरोबर.
मग 10 लाखाचं मशीन आलं, शेवट 500ची कैची त्या दिवशी काढायच लागत.
लागत. बरोबर.
कैची शिवाय त्याचा लाख तुटत नाही.
नाही.
ब्लेडनं जमत नाही, ही शरीर राहतं.
बरोबर बरोबर.
कैचीच लागायची. कैचीनं पाड्या दिवशी तुम्ही कितीही कान तोडा, पिकत सुद्धा नाही.
नाही ना.
नाही. आणि आता तोडा पिकन.
हम्म, हम्म, हम्म.
एक वैशिष्ट्य आहे पाड्या दिवशी शास्त्राचे.
शास्त्राची होते.
पाड्या दिवशी आपल्या काही तुम्ही पाहिले काही मेंढ्याचे अर्धलेच कान करून ठेवेल, पण पाड्या दिवशी त्याला उलशी जमत.
बरोबर आहे, बरोबर. असं शास्त्र आहे बाई.
शास्त्र आहे ते, नियमच आहे त्या दिवसा नव्या सालाचा पाड्याला लागतो.
किती रुपयाची काय आता इकायची थोडंसं?
ही 250 रुपयाची 2012ला घ्यायची होती आपण, गिरणाऱ्यावरून आणली होती,
हां हां, आता सध्या गिरनार पर्वत.
गिरणार महादेगाव मनमाडच्या पुढं.
बर बर.
पण आता ते कात्री बनवणारे बी येते नाहीत, तर त्यांना धंदाच राहिला नाही मशनीमुळे.
<laughs> बरोबर. मशनीमुळं.
मशनीमुळे जे उठला तो मशीन घेतो. मग कातर लागत एक दिवस तिची आठवण येते आम्हाला पाड्या दिवशी.
पाडव्याच्या दिवशी.
पाड्या दिवशी इतर दिवस ते कोकरायचं डोकपोट घ्यायला याला त्याला.
हम्म, हम्म, हम्म.
प्रत्येक टाइम मशीन थोडं काम येणार.
तेवढं आहे.
आता आपण इकडं आलो, आपण मशीन आणलं असतं तर कशावर जोडलं असतं?
तेवढं आहे.
हे धरलं आपलं दिली कातरून मोकळे, 15 मिनिटाचा खेळ.
हा. चालेल मामा, धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद.
बाकी काय सांगशान आपल्या बाळू मामाबद्दल?
बाळू मामा ते काय तो जातीवंत आहे होतो, जातीवंत आहे.
जातीवंत आहे. हम्म, हम्म.
आणि म्हणजे उजान जातीचं आहे ते.
हां हां.
कोणी जर काही म्हणत असलं आपल्या इकडं नाही, ते राजस्थानचा बीड आहे, त्या भागात भेटतो लोक, आपला उठावाला लोक आहे तो.
हां हां. बरोबर.
आणि आपल्याकडे त्याची किंमत महागच आहे.
बरोबर बरोबर.
तुम्हाला तर पहिला आपला एक शब्द आहेच, मोठा झाला का आपल्याला 50चं बंडल घ्या, आपल्याला द्या.
<laughs> बरोबर. बघू शकता मित्रांनो, तसं या आपलं मामाकडे काय ना, आपलं काय घरचं मामाला जावं लागलं तवा देऊ आपण. आणि कोणाला विक्रीसाठी नाही आहे ते, तरी कृपया कोणी मागू नये. पण बघू शकता क्वालिटी, लांबलचकपणा त्याचा आहेच. आणि आता
त्याचे शेपीचे पैसे, शेपीचे पैसे, क्वालिटीचे पैसे, आज त्याचे वजनाचे पैसे नाही.
शेपीचे पैसे. <laughs> बरोबर.
आपण कोणी घेईन, आज मी घेईन 50,000 रुपयांनी, हो त्याचे वजनाचे नाही, वजनाचे त्याचे तुम्हाला 14-15चे, फक्त त्याचे शेपीचे आणि देखणेपणाचे, आणि ही जात आपल्याकडे नाही म्हणून आपल्या मेंढ्याला तयार करायची 50,000.
हां. बरोबर. बरोबर. हा ना.
हा
या क्वालिटीचं कोकरू आहे मित्रांनो, ते बघू शकता.
4-4.5 महिन्याची वयगट आहे त्याची आज.
बरोबर. 4.25 झाला आज.
हा आज
आज आलं 4.25.
4-4.25 महिने जर ती एवढी उंची झाली तर 12 महिने ते कावडं होईल हे शेळीत जाकी तरी.
हा ना.
या शेळीला.
हा, मग 50,000 रुपये व्हायला काय मागे?
तेवढं आहे म्हणा.
आज त्याचं वजन आहे 20-25 किलो.
25 किलो तर होईन.
25 किलो.
20-25 किलो, 20-25.
अजून 4-6 महिने त्याचं वजन 50 किलो व्हायला काय अडचण?
तेवढं आहे. आणि आता
आता त्याला काय करायचंय? खायचं आणि वजनच वाढायचं, दुसरं काय?
बरोबर. आता त्याचं वजन बी वाढवू आपण.
वजन तर ऑटोमॅटिक वाढत आता बिन याचं.
हा ना.
हा, 8 दिवसात त्याची क्वालिटी बदलून.
चालन मित्रांनो, हा होता आपल्या कातरणीचा व्हिडिओ. याच्या मागचा अजून काही रहस्य आहे का मामा आपलं, की बाबा कातरणीचं काही आहे असं?
आता कातरणीचं पहिलं आहे ना, पहिले मेंढ्या आहे ना, आम्ही ना या दिवसालाच कातरायचो आखाडा.
हम्म, हम्म.
पण आता अलीकडे काय झालं, आम्ही पाड्याला कातरून टाकेल.
बरोबर.
खायला राहतं, आम्हाला वाटतं तेव्हा सुधरून जाते.
हम्म.
आणि पावसाळ्यात तोंड आखाडात कातरायला मध्ये चरायला राहत नव्हतं, कातरायचं महत्वाचं.
बरोबर. हम्म, हम्म.
आता बरेच यंदा बरेच लोकांनी कातरल्या बरं का. आता पुढच्या वर्षी आपल्याला, आता यंदा आपल्याला ना, आता दसऱ्याला कातरायचं, परत पुसाच्या महिन्यात नाही कातरायचं, डिसेंबरच्या नंतर.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर बरोबर.
परत मेंढ्या ज्येष्ठात कातरायचं, पुढच्या पाडव्यात नाही कातरायचं, ज्येष्ठात कातरायचं.
चालन, धन्यवाद. तर मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करून घ्या आणि मामाच्या मेंढ्याचा व्हिडिओ बी लवकर येत्या हप्त्यात येईलच.
येईनच येईल.
तर
स्पेशल चंदेल मेंढ्यायचा आणि गाभण मेंढ्यायचं टाकायचं.
हां, तर मेंढ्याचा कोकरायचा व्हिडिओ लवकरच तुम्ही आम्हाला संधी द्याशान अशी आशा करतो की.
देऊ 100%.
धन्यवाद मित्रांनो, bye bye, love you all.